गरजू विद्यार्थ्यांना सामाजिक कार्यकर्ते विकास गायकवाड यांच्याकडून शालेय साहित्य वाटप. सामाजिक बांधिलकी जपत गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून शिक्षणासाठी प्रोत्साहन. संगमनेर तालुक्यातील आश्वी खुर्द येथे सामाजिक कार्यकर्ते विकास साहेबराव गायकवाड यांच्या पुढाकाराने आर्थिकदृष्ट्या गरजू कैलासवासी आप्पासाहेब बाबासाहेब घाणे यांच्या मुलींना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात शालेय गणवेश, वह्या, पुस्तके, पेन, पेन्सिल, स्कूल बॅग आदी साहित्याचा समावेश होता. याचे वितरण शाळेचे मुख्याध्यापक वडितके सर, सामाजिक कार्यकर्ते विकास गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक शाळेच्या आवारात करण्यात आले होते. विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. पालकांनी आणि शिक्षकांनी या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत आभार व्यक्त केले. कार्यक्रमास विकास भागवत भडकवाड, पत्रकार गणेश खेमनर, सतीश गायकवाड, राजू पाचरणे, सुनीता पाचरणे, मसेताई आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. सामाजिक कार्यकर्ते विकास गायकवाड यांनी यावेळी विद्यार्थिनींना शिक्षणासाठी प्रेरणा देणारे मार्गदर्शनही केले. समाजातील अशा उपक्रमांमुळे शिक्षणाची गंगा गरजूंपर्यंत पोहोचत असून अनेकांना नवे नवे जीवन मिळते, असे मत अनेकांनी व्यक्त केले. सामाजिक भान जपत केलेला हा उपक्रम विद्यार्थिनींसाठी उपयोगी ठरला असून भविष्यातही अशाच प्रकारचे उपक्रम राबवण्याचे आश्वासन आयोजकांनी दिले आहे.